माझी ना बघा आंघोळ झालेली आहे. तुम्हाला आता मी चेहरा दाखवते आणि त्याच्यावर काय लावणार आहे ते पण सांगते तुम्हाला मी. इथे तुम्हाला चेहरा दिसतोय बघा, हे बघा, पपईने केलेलं आहे ना आपण ते क्लीनअप वगैरे.
Take a peek. See the magic words now, pretty please. Yeah, you try to hide it, and you've gotten curious.
Hello, good morning, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची सकाळ तर झालेली आहे, थंडीही सुरू झालेली आहे, बरोबर की नाही? सगळ्यांच्या स्किनला आता प्रॉब्लेम तयार झालेले आहे. प्रॉब्लेम्स म्हणजे सगळ्यांची स्किन ही ड्राय होत चाललेली आहे आता. मग ड्राय स्किनची आपल्याला काळजी कशी घ्यायची आहे त्याच्याबद्दल आज मी सांगणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल आहे ना, तुम्हाला तर माहिती सगळ्यांची स्किनचा पोत आणि बॉडीचा पोत हा वेगवेगळा असतो, म्हणजे स्ट्रक्चर. प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते, प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते, बरोबर की नाही? आताच्या याच्यानुसार जर बघितलं तर सगळ्यांना आहे ना स्किन इश्यू चालू आहे, हेअरफॉल इश्यू चालू आहे, बॉडी इश्यू आहेत भरपूर जणांना. तर काही मुली टीन एजमधल्या असतात, काही मुली एजमध्ये आलेल्या असतात आणि काही एजमधून बाहेर जात असतात. ठीक आहे, तीन कॅटेगरीमध्ये आपण मुलीमध्ये डिवाइड करतोय. म्हणजे फक्त लेडीजबद्दल सांगते मी, जेंट्सवर मी नंतर ब्लॉग बनवणार आहे. ठीक आहे, तर आता ड्राय स्किन आलेली आहे. मग आता ड्राय स्किनची काळजी कशी घ्यायची? मग आपण काय की मग आपण मॉइश्चर आणतो दुकानात जाऊन आणि ते मॉइश्चर निविया वगैरे जे काही असेल, तुम्ही जे पण ब्रँडचं यूज करत असाल त्या ब्रँडचं तुम्ही आणता. स्किनलाही ते, हँडलाही ते आणि पायांनाही ते, बरोबर नाही? म्हणजे हाता पायाला आणि चेहऱ्याला आपण एकच प्रकारचं मॉइश्चरायझर यूज करतो स्किन व्यवस्थित ठेवण्यासाठी, ड्राय होऊ नये म्हणून. पण तुम्ही योग्य प्रकारे तुमच्या स्किनला जे हवं आहे तेच मॉइश्चरायझर चूज करतात का तुम्ही? माझा म्हणण्याचा उद्देश आहे, आता माझी स्किन ही नॉर्मली ऑइली आहे, थंडीत ती ड्राय होते. पण मग माझी स्किन थंडीत ड्राय झाल्यावर मला माझ्या स्किनच्या अकॉर्डिंगच मॉइश्चर घेणं, सनस्क्रीन घेणं, प्रॉडक्ट घेणं, म्हणजे फेसवॉश आलं, सनस्क्रीन आलं, वॉटर जेल, बरोबर, रोज वॉटर वगैरे घेतो आपण, म्हणजे स्किनला स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी. आता स्किन स्किन हायड्रेट कशी ठेवायची पहिली गोष्ट, बरोबर की नाही? आता बरेच जण वॉटर म्हणजे रोज वॉटर वगैरे यूज करतात आणि यूज केलंच पाहिजे. तुमची कोणतीही स्किन असू द्या बरं का, कोणतीही स्किन असू द्या, तुमची आंघोळ झाली ना की तुम्ही काय करता, लगेच तो चेहरा पुसून घेता, बरोबर की नाही? ठीक आहे, तुम्ही पुसलाय, पण तुम्ही तुमच्या स्किनला हायड्रेट झालेली आहे का हे बघता का कधी? की माझी स्किन अशी फ्लफी वाटते का, बाउन्सी वाटते का, की ड्राय वाटतेय, सुरकुतलेली वाटते, कशी वाटते, तुम्ही कधी ऑब्झर्व करत नाहीत. मग तुम्ही ऑब्झर्व करा. मग तुम्ही आंघोळ ज्यावेळेस करता ना त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर भले तुम्ही त्या जे पण फेसवॉशने चेहरा धुतलेला असेल ना ते वाळून द्या, चेहरा म्हणजे पुसून घ्या व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आहे ना एवढा डिस्टन्स ठेवून, म्हणजे आपल्या सपोज आता हा कोपरा आहे ना, एवढा डिस्टन्स आपल्या हातामध्ये ठेवायचा आणि त्याच्यानंतर वॉटर रोज वॉटर वगैरे स्प्रे करायचं. आता माझ्याकडे हे जे रोज वॉटर आहे ना हे ग्लो टोनिक ग्लायकॉलिकचं आहे, क्रेज कंपनीचं आहे हे. म्हणजे आता हे सर आहेत त्यांनी मला ना सॅम्पल दाखवण्यासाठी दिलेलं होतं, तर मी बऱ्याच जणांना दाखवलेले आहे आणि मी स्वतः पण हे यूज करते. पण ज्यावेळेस आपण रोज वॉटर वापरतो आता ह्याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट दिलेले असतात, म्हणजे काही काय म्हणतात घटक टाकलेले असतात, तर ते आपल्याला जपून वापरायचे असतात. आता ज्यावेळेस आपण रोज वॉटर स्प्रे करतोय, बरोबर की नाही, मी डिस्टन्स किती ठेवलेला आहे, एवढा डिस्टन्स आहे माझा, तर मला हे गोल राऊंडमध्ये पूर्ण स्प्रेड करायचं आहे, पण मला डोळे झाकून घ्यायचे आहे आणि मग स्प्रेड करायचं आहे. ओके, समजलं असेलच तुम्हाला. ठीक आहे, तर आपण आता ड्राय स्किनकडे वळूया. मग मॉइश्चर घ्यायचं आहे आपल्याला. मग आपण घरी पण मॉइश्चर तयार करू शकतो का? करू शकतो, पण कसं करू शकतो? कोणी हर्बल करू शकतो, कोणी केमिकली करू शकतो. तुम्ही कोणत्याही पद्धतीचं करा. जर तुम्हाला यावर व्हिडिओ हवा असेल की आपण ड्राय स्किन म्हणजे थंडीमध्ये ड्राय स्किनला कोणतं मॉइश्चरायझर स्किन अकॉर्डिंग यूज केलं पाहिजे, जर तुम्हाला वाटत असेल यावर मी व्हिडिओ बनवा तर मला कमेंट करत चला. जास्तीत जास्त कमेंट आल्या तर मी यावर व्हिडिओ वगैरे बनव बनवेल आणि मग लेडीज आणि जेंट्स दोघांचा वेगवेगळा ब्लॉग मी बनवेल. आता त्याच्यामध्ये भरपूर कॅटेगरी येतात, लहान मुलं वयात वगैरे येणारे जेवढे पण असते ना त्या प्रत्येक ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल असं. ठीक आहे, तर आता माझी ऑइली स्किन आहे आणि ती आता थंडीमध्ये ड्राय पडलेली आहे. तर मी ह्यामध्ये ना बघा इकडनं दाखवते, ह्यामध्ये ना मी पपई घेतलेली आहे, अर्धी पपई घेतलेली आहे कापून. त्यामध्ये मी ना म्हणजे माझ्या स्किनला दही चालत नाही, पण मी तरी पण थोडंसं दही घेतलेलं आहे, कारण आता मला माझ्या स्किनला ना तजेलदार बनवायचं आहे, बरोबर की नाही, ब्राईटनेस द्यायचा आहे, स्किन ग्लोईश वगैरे करायची आहे. म्हणून मी यामध्ये इथे दिसतोच आहे तुम्हाला, ह्यामध्ये बघा पपई घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे आणि एका साईडला घेतलेलं आहे मी इथे. तर मी आता इथं बाजरीचं पीठ वगैरे घेतलेलं आहे. तर मला पहिल्यांदा बघा मी ना चेहरा व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. तुम्ही फेसवॉशनी करा किंवा साध्या पाण्याने करा, तुम्हाला जसं करा. आता मी तुम्हाला माझा चेहरा दाखवते बघा, इथे ना एक बारीक बारीक आहे ना पिंपल्स आलेले आहेत. ही जी लाईन आहे ना इथे इथे होता काल नाही, आता इथे पण थोडंसं तो मिनिमाइज झालेला आहे आणि इथे हा दिसतोय. तर हा पिंपल्स जाण्यासाठी आणि ही माझी जो माझा जो हा एरिया आहे हा एरिया ड्राय पडतो, इथे इथे जास्त ड्राय पडतो इथे. आणि आपण जर पावडर वगैरे लावली, कॉम्पॅक्ट वगैरे लावलं, मुसारायचं पावडर वगैरे लावणं, परत कॉम्पॅक्ट वगैरे लावणं, म्हणजे पावडर कॉम्पॅक्ट लावणं तुम्ही मोस्टली ना अवॉइडच करा थंडीमध्ये. तुम्ही मॉइश्चर लावा, सनस्क्रीन मोस्टली ना अवॉइडच करा थंडीमध्ये. तुम्ही मॉइश्चर लावा, सनस्क्रीन लावा, वॉटर रोज वॉटर लावा, सनस्क्रीन हे चार चार तासाने आपल्याला लावायचं असतं. आपण काय करतो, सकाळी निघालो की लावलं की संध्याकाळीच डायरेक्ट, असं नाही करायचं. तुम्ही दर चार तासांनी सनस्क्रीन तुम्हाला लावायचं. तुम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन सगळ्यात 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 बेस्ट आहे. हा, कंपनीचं सनस्क्रीन तुम्हाला यूज करायचं आहे, त्याचा व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंट करा, मी नक्की सांगेल तुम्हाला. माझ्याकडे चांगल्या पद्धतीचे ब्रँड आहे. स्किन ॲनालिसिस कशी करायची, कोणत्या पद्धतीने आपल्या स्किनची काळजी घ्यायची, त्याच्यावर पण मी नक्की सांगेल सांगेल तुम्हाला. ठीक आहे, तर चला आता आपण प्रोसेसकडं वळू, बरोबर की नाही. तर आता आहे ना मी चेहरा धुवून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि माझ्या चेहऱ्यावर पहिले ना ब्लॅक हेड्स वगैरे होते, ओपन पोर्स असल्यामुळे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स होतात, पण आता नाही आहेत, म्हणून मग मी ब्लॅक हेड व्हाईट हेड्ससाठी काही केलेलं नाही आहे. पण त्याच्यावर पण मी नंतर एखादा तुम्हाला दाखवेल ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स कसे काढायचे वगैरे, न स्टिक यूज करता. तुम्हाला ती स्टीलची जी स्टिक असते ब्लॅक हेड्सची पट्टी, ते नाही यूज करता ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स घरच्या पद्धतीने कसे काढायचे किंवा एखादं कंपनीचं ब्रँडचं हे घेऊन कसे काढायचे ते पण मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, तर आता चला मी ना पपईचा पल्प वगैरे घेतलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला हे ना सर्क्युलर मोशनमध्ये सगळीकडे आधी लावून घेऊ आपण. आता माझा ड्रेस खराब होणार आहे, मी मगाशी टॉवेल लावला होता पण मी व्हिडिओ बोलता बोलता ना तो काढून टाकला. मी आता हे घासून घेते चांगलं. हीट तुम्ही हीट जनरेट करू शकता, पण मोस्टली तुम्ही असं करायचं नाही, कारण आपण ज्यावेळेस कोणाचे फेशियल क्लीनअप वगैरे करत असतो ना, तर जी आपल्या हातांची जी उष्णता असते ती दुसऱ्यांच्या स्किनमध्ये जाते आणि त्यांची स्किनची उष्णता असते ती आपल्या हातामध्ये येते. ठीक आहे, तर स्टार्ट, let start. Okay, आता आपल्याला हे ना पहिली स्टेप आहे ना ही अशा पद्धतीने करायचं आहे. हे हात जे आहे ते बोट जे आहे ते तुम्हाला हलके ठेवायचे आहे, खूप असे घासायचे नाहीये, खूप असं ओढायचं नाहीये. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इकडचं दाखवते तुम्हाला. तुम्ही माझं पोर्शन बघा. आता अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे ते. मी सगळीकडे लावून घेते, तुम्ही डोळ्यांच्या खाली लावलं तरी चालेल, कारण आपण हे फ्रूट क्लीनअप सारखं करतोय. मी मिनी क्लीनअप दाखवते, पूर्ण क्लीनअप दाखवत नाहीये मी. पूर्ण क्लीनअपसाठी वेळ लागतो आपल्याला. ओके, आणि क्लीनअपमध्ये कधीही मसाज केला जात नाही, आणि मसाज दिला पाहिजे, पण प्रत्येकाची क्लीनअप करण्याची पद्धत वेगळी आहे. ठीक आहे, तर मी आता दोन दिवसापूर्वीच आहे ना मामाकडे बघा तुम्हाला घरच्या ह्याच्याने दाखवलं होतं, तर हे मी पपईचं दाखवते आहे तुम्हाला. तुम्हाला हे हाताने हे गोल राऊंडमध्ये हे असं फिरून घ्यायचं आहे.
इकडे लावून घेते मी, परत इकडे दोन हात घ्यायचे, परत हे राऊंडमध्ये घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मी असं असं का करते, तर आता माझं ऑलरेडी ना क्लीनअप झालेलं आहे, पण तरी पण मी एक स्लो मोशनमध्ये पपईनी कसं ग्लो येतो आपल्या चेहऱ्याला ते दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. मी खूप हलक्या हाताने मसाज करते आहे. कोणताही राऊंड घेतला तर तुम्हाला तो पाच पाच घ्यायचा आहे, इकडे पाच तिकडे पाच. आता इकडे पण तुम्ही गोल राऊंडमध्ये असं इकडे कानापर्यंत करू शकता, परत इकडे इथे कानापर्यंत नेऊ शकता. म्हणजे बघा हे असं असं, परत हे असं, परत हे असं. आता सुरू जातोय आपल्या डोळ्यांचा भाग. तर मिडल बोटाने तुम्हाला रिलॅक्स पद्धतीने, एकदम म्हणजे एकदम रिलॅक्स पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये फेशियल्स करायचं आहे. कोणतंही फेशियल क्लीनअप वगैरे करताना आपल्याला झोप आली पाहिजे. जर तुम्हाला झोप येते तर तुमचं फेशियल ग्लो येणार आहे, तुमचा चेहरा रिलॅक्स होणार आहे. तर मला परफेक्टली ना प्रेशर पॉईंट, स्टेप्स वगैरे दाखवत आले असतात. आता मी माझ्या हातावर, माझ्या चेहऱ्यावर करते, माझ्या हाताने करते, तर मला पाहिजे तसं ना मी राऊंड नाही घेऊ शकत आहे किंवा स्टेप नाही घेऊ शकत आहे, म्हणून एक साध्या पद्धतीने तुम्हाला एकदम जवळून दाखवते बघा.
ह्याच्याने कधी करायचं नाही, तुम्हाला फेशियल हे बोटांनी करायचं आहे. आपलं स्किन ही नाकाची इथनं अशी आणि इथनं अशी आणि ही इथनं अशी जास्त ड्राय होते. आता मी हे एक पाच ते सात मिनटं केलेलं आहे. मी हे वाळून देते आणि वाळून झाल्यावर चेहरा कसा दिसतोय ते तुम्हाला दाखवते. आता पाच मिनटं झालेले आहेत. चेहरा बघा, तुम्हाला पुढे दाखवते मी. चेहरा छान वाळला आहे आता. आता मी वॉश करून येते आणि मग दाखवते. हे बघा, आता मी चेहरा आहे ना धुवून आलेली आहे व्यवस्थित, कुठेच काही राहिलेलं नाही. आता चेहरा मी एकदम हलक्या हाताने पुसून घेते आहे. केस पण ओले होतातच आपला चेहरा वगैरे धुताना, पण ओले झालेला आहे. ठीक आहे, तर मी ना जवळ येऊन तुम्हाला चेहरा दाखवते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने चेहरा हा इकडे बघा, अशा पद्धतीने बघा चेहरा हा क्लीन झालेला आहे. ठीक आहे, आता मला ह्याच्यावर लेप लावायचा असेल बाजरीच्या पिठाचा वगैरे तर लावू शकता तुम्ही. आता मला आंघोळ करायची आहे तर मग म्हटलं बाजरीचं पीठ मी डायरेक्टली चेहऱ्याला क्लीन करून घेईन. आता तुम्हाला चेहरा काळपट पडलेला आहे, पिगमेंटेशन आहे, ओठांच्या इथे काळं पडलेलं आहे, डोळ्यांखाली काळं वगैरे आहे, अंडर आय सर्कल्स वगैरे आहे, तर तुम्ही रोज ज्वारीच्या पिठाने चेहरा धुवायचा, छान असं लावून घ्यायचं, म मर्ज करायचं, मसाज करायचा आणि रोज ज्वारीच्या पिठाने चेहरा धुवायचा. तुमचा चेहरा उजळ होईल, ग्लो होईल, सॉफ्ट पण होईल. ठीक, माझी ना बघा आंघोळ झालेली आहे. तुम्हाला आता मी चेहरा दाखवते आणि त्याच्यावर काय लावणार आहे ते पण सांगते तुम्हाला मी. इथे तुम्हाला चेहरा दिसतोय बघा, हे बघा, पपईने केलेलं आहे ना आपण ते क्लीनअप वगैरे. तर चेहरा कुठे मी झूम करून दाखवते. बरेच लोक म्हणतील झूम करून दाखव, झूम करून दाखव, तर झूम करून दाखवते मी व्यवस्थित. चेहऱ्याला कुठेच काही नाही. आता मी याच्यावर आहे ना रोज वॉटर जे माझ्याकडे आहे ना क्रेज कंपनीचं, ते मी स्प्रेड करणार आहे, पण मग मी डोळे बंद करून घेणार आहे. माझं आवरून झालेलं आहे, मी टिकली वगैरे काही लावलेलं नाही. केसांना थोडंसं तेलसारखं वाटतं आहे, कारण मी मामाकडे परवा केस धुतले होते ना, तर ठीक वगैरे झाल्यानंतर तुम्हाला गुलाब पाणी वगैरे मी कसं लावते किंवा रोज वॉटर कसं स्प्रे करते ते दाखवायचं राहून गेलेलं आहे. ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेल तुम्हाला. मला मला घाई होती त्यामुळे आणि मी ते करायला गेले तर माझा मोबाईल पण पडला, त्याच्यामुळे मी ते विसरून गेलेली आहे. तर ठीक आहे, उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ते नक्की दाखवेल. आजचा ब्लॉग इथेच थांबवते. आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. रात्रीच्या आता नऊ वाजत आलेले आहे, मी आता जेवण करणार आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.